सर्व मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांचे कृषी समृद्धी न्यूज या यूट्यूब चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी मित्रांनो, कृषी समृद्धी न्यूज हे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर सर्वप्रथम मी प्रथ सर्व शेतकऱ्यांना विनंती करेल, आपण कृषी समृद्धी न्यूज हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे, जेणेकरून आपल्याला दररोजचे मोसंबी बाजारभाव कृषी समृद्धी न्यूज या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घरबसल्या बघता येईल. आज आहे दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि आपण आहोत जालना मोसंबी मार्केट या ठिकाणी. जालना मोसंबी मार्केटमध्ये आज मोसंबीची आवक मध्यम स्वरूपामध्ये बघायला मिळाली, ज्यामध्ये आज जालना मोसंबी मार्केटमध्ये मोसंबीला सोळा हजार रुपये ते चोवीस हजार रुपये प्रति टन या दरम्यान बाजारभाव मिळाले. हे होते जालना मोसंबी मार्केट या ठिकाणी सरासरी मोसंबी बाजारभाव. त्याचबरोबर पैठण तालुक्यातील प्रमुख बाजारपेठ असलेले पाचोड मोसंबी मार्केट या ठिकाणी देखील आज बाजारभावामध्ये थोडी सुधारणा बघायला मिळाली, ज्यामध्ये आज पाचोड मोसंबी मार्केटमध्ये मोसंबीचे बाजारभाव अठरा हजार रुपये ते तेवीस हजार रुपये प्रति टन या दरम्यान होते. हे होते आज दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचे पाचोड मोसंबी मार्केट या ठिकाणी बाजारभाव. आपण दैनंदिन मोसंबी बाजारभावासाठी कृषी समृद्धी न्यूज हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे, जेणेकरून आपल्याला दररोजचे दैनंदिन मोसंबी बाजारभाव कृषी समृद्धी न्यूज या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घरबसल्या बघता येईल. धन्यवाद. जय जवान, जय किसान शेतकरी बांधवांनो.